कारतोस तू हे कर आमच्याकडे नाव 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 चल ना दे काय थकय को हा आईदी तू ऐडा लागायलास हेडा लागायलास तू मे ताब्लिक के तू मे ताब्लिक ताब्लिक की बोलोस तुम्ही आम्हाला करावोस तुम्ही बघ तुम्ही हाचे संधान তুমি আমরা বন্ধু থাকছি তোরা বন্ধু তোমার বন্ধু কাছে আমি সবজি থাকবো তোর কুন্ডা